कोल्हापूर राजारामपुरी पोलिसांची हातभट्टीवर कारवाई, लाखो रुपयांचा मुद्देमाल नष्ट. कोल्हापुरात राजारामपुरी पोलिसांनी कंजारभाट वसाहत मोरेवाडी नाका येथे सुरू असलेल्या बेकायदेशीर गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर धडक कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी चार आरोपींवर गुन्हे दाखल करून सुमारे 87,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट केलाय. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांना कंजारभाट वसाहत परिसरात अवैधरित्या हातभट्ट्या चालवल्या जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला. या छाप्यात प्रकाश जॅक्सन बागडे, चरण वीरसिंग बागडे, शक्तिक्रांती माटुंगे आणि विजय जॅक्सन बागडे या चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत पोलिसांनी गावठी दारू आणि ती बनवण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य असा एकूण 87,200 रुपयांचा मुद्देमाल जागेवरच नष्ट केला. अवैध दारू निर्मिती विरोधात सुरू असलेल्या मोहिमेतील ही एक महत्त्वाची कामगिरी मानली जाते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.